बाजीप्रभू नसते तर तुमचा महाराज नसता जिवंत, तुमचे महाराज गेले ना पळून. छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भाईजी पेंढारकर नावाचा पहिला ब्राह्मणच होता. महाराष्ट्रातील प्रसिद्ध इतिहास संशोधक indrajit sawant यांना आलेल्या धमकीच्या कॉलमधील हा काही संवाद. prashant koratkar या एका ब्राह्मण व्यक्तीनं कॉल करून आपल्याला दोनदा जीवे मारण्याची धमकी दिल्याची आणि ब्राह्मणांची बाजू घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची कॉलवर बदनामी केल्याची ऑडिओ क्लिप indrajit sawant यांनी सोशल मीडियावरती शेअर केली. तेव्हापासूनच सावंत विरुद्ध कोरटकर हा वाद समोर आला. मराठ्यांच्या जीवावर उड्या मारू नका, जास्त बामणांबद्दल बोललास तर घरात घुसून मारेल अशी धमकी देखील सावंत यांना दिल्याचं ऑडिओ क्लिपवरून स्पष्ट होत आहे. पण ज्या कोरटकर नावाच्या व्यक्तीनं कॉल केल्याचा दावा indrajit sawant करतायत त्या कोरटकरांनी देखील तो आवाज आपला नसल्याचं आणि indrajit sawant यांचा नंबरच आपल्याकडे नसल्याचं स्पष्टीकरण लागलीच दिलं. त्यामुळं indrajit sawant यांना जीवे मारण्याचा आणि महाराजांची बदनामी केल्याचा कॉल नेमका कुणाचा होता हे अजूनही समोर आलेलं नाहीये. पण या सर्व घडामोडींच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाची चिरफाड आजही पाहायला मिळते. शिर्केंनी गद्दारी केल्यामुळे महाराजांना अटक झाली. सोयराबाई या महाराजांच्या विरोधात कटकारस्थान करत असल्याच्या घटना छावा चित्रपटातून दाखवण्यात आल्या. यावरच आक्षेप घेताना indrajit sawant यांनी सोयराबाई या छत्रपती संभाजी राजांच्या खऱ्या शत्रू नव्हत्या, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रधान मंडळातील ब्राह्मणच संभाजी महाराजांचे खरे शत्रू होते असा दावा इतिहास संशोधक सावंत यांनी केल्यामुळं हा धमकीचा फोन त्यांना आला होता. पण शिर्के सोयराबाई यांच्याबाबत छावा चित्रपटात नेमकं काय दाखवण्यात आलंय? सावंतांनी हे खोटं असल्याचं सांगत अष्टप्रधान मंडळातील ब्राह्मणांवरती नेमके कोणते आरोप केले? सावंतांमुळे ब्राह्मण समाजाच्या भावना का दुखावल्या गेल्या आणि महाराजांवर अगदी खालच्या पातळीवर बोलणारा आणि ब्राह्मणांची बाजू घेत मराठ्यांना शिंगावर घेणारा हा prashant koratkar नेमका कोण आहे? सगळं सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आणि शिवाजी सावंत यांच्या कादंबरीवर तयार झालेला छावा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर चांगला धुमाकूळ घालतोय. पण चित्रपटातील शिर्केंना फितूर दाखवल्यावरून आणि एकट्या सोयराबाई यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या कडव्या विरोधक म्हणून दाखवल्यामुळं यावर अनेक इतिहास संशोधक आक्षेप घेऊ लागले. शिर्के समर्थकांनी आधीच छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांना जाहीरपणे माफी मागायला भाग पाडलं होतं. त्यानंतर आता प्रसिद्ध इतिहास संशोधक indrajit sawant यांनी देखील छावा चित्रपटातील अनेक प्रसंगांवर आक्षेप घेतलाय. त्यांनी छावा चित्रपटावर आपली प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की हिरोजी फर्जंद, अण्णाजी दत्तो, बाळाजी चिटणीस, सोमाजी दत्तो हे सगळे जण छत्रपती संभाजी महाराजांचा द्वेष करत होते. सोयराबाई या संभाजी राजांच्या खऱ्या शत्रू नव्हत्या, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रधान सचिवांमधील लोक हेच संभाजी महाराजांचे खरे शत्रू होते. शिवरायांनाही हे माहीत होतं आणि म्हणूनच शिवरायांनी संभाजी राजेंना त्यांच्या प्रधान सचिवांपासून लांब शृंगारपूरला पाठवलं होतं. पण सावंत यांच्या याच वक्तव्यावरून बराचसा वाद झाला.
त्यांनी ब्राह्मण समाजाच्या भावना दुखावल्याचा त्यांच्यावर आरोप झाला. इतकंच नाही तर त्यांना प्रशांत कोरटकर नावाच्या एका व्यक्तीचा फोन देखील आला. त्यानं कॉलवरून सावंत यांना उघडपणे जीवे मारण्याची धमकी तर दिलीच, पण सोबतच ब्राह्मणांच्या नादी न लागण्याचा सल्ला देखील दिला. indrajit sawant यांनी पोस्ट केलेल्या ऑडिओ क्लिप मधील प्रशांत कोरटकर नावाचा व्यक्ती सावंत यांना म्हणतो की तुम्ही बामणांबाबत जास्त बोलू नका, तुम्ही बामणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली आहात, तुमचे महाराज पळून गेले होते सांगा ना, बामणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं हे खोटं सांगू नका, बामणांची ताकद काय ते तुमच्या कोल्हापुरात येऊन दाखवून देऊ, बामणांमुळे तुम्ही आहात, तुलाच हत्तीच्या पायाखाली द्यायला पाहिजे होतं, TRP वाढवण्यासाठी फक्त बामणांबाबत बोलू नकोस, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भाईजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, बामणांना बोलायचं नाही, नाहीतर परशुराम बामण कसा असतो दाखवतील, जास्त बामणांबाबत बोललास तर घरात येऊन मारेल, मराठ्यांच्या जीवावर जास्त उड्या मारू नको, अशी धमकी indrajit sawant यांना कॉल करून देण्यात आली. त्यांनी सोशल मीडिया अकाउंटवरून हे सगळ्या धमकीचे ऑडिओ क्लिप व्हायरल देखील केले आणि त्यानंतर नव्या वादाला तोंड देखील फुटलं. देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं प्रशांत कोरटकर या व्यक्तीला अटक करण्याच्या सूचना कोल्हापूर पोलिसांना दिल्या. संभाजी ब्रिगेडनं देखील indrajit sawant यांच्या केसाला जर धक्का लागला तर सोडणार नाही असा अल्टिमेटम देऊन टाकला. सोशल मीडियावरती देखील हा प्रशांत कोरटकर देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच असल्याचा दावा करण्यात येतोय. त्याचे फोटो देखील मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होऊ लागले. त्यानंतर प्रशांत कोरटकर यांनी स्वतः माध्यमांसमोर जात या सर्व प्रकरणाला वेगळाच अँगल दिला. मला सकाळपासून अनेक फोन येत आहेत, धमकी दिली जात आहे, मात्र सावंत यांना धमकी दिली आहे त्या रेकॉर्डिंग मधील आवाज माझा नाहीये, त्यांचा नंबरही माझ्याकडे नाही, मी कधी त्यांच्या संपर्कात देखील आलेलो नाही, असा युक्तिवाद करून indrajit sawant यांना धमकी देणारा प्रकाश कोरटकर तो मी नव्हेच असं म्हणून गेल्यानं मग सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. कोरटकर एवढे बोलून शांत बसले नाहीत तर मी मागील 25 वर्षापासून पत्रकारिता करतोय, माझ्याबद्दल लोकांना माहिती आहे. छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य आहे, त्यामुळे माझ्यासारख्या छोट्या माणसाने इतक्या मोठ्या विषयावर आणि इतिहास संशोधकाला बोलण्याचा काही विषयच येत नाही. मी अजून ऑडिओ ऐकलेला नाही. इतिहास संशोधक indrajit sawant यांनी देखील या प्रकरणाची शहानिशा न करता, मला संपर्क न करता डायरेक्ट पोस्ट केल्यामुळे मी त्यांचाही उल्लेख माझ्या अर्जामध्ये करणार आहे, त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे, असं देखील स्पष्टीकरण देण्यात आल्यानं मग indrajit sawant यांना धमकी देणारा हा प्रशांत कोरटकर नेमका आहे तरी कोण याचा शोध घेणं आता महत्वाचं असणार आहे. पण दुसऱ्या बाजूला छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासावरून पुन्हा एकदा ब्राह्मण विरुद्ध मराठा अशी इतिहासाची मांडणी केली जाते. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज यांची अत्यंत खालच्या भाषेत बदनामी करणारा हा विकृत प्रशांत कोरटकरला अटक करण्यात यावी अशी मागणी देखील जोर धरत आहे. या सगळ्या ऐतिहासिक चिखलफेकीत मात्र खरा इतिहास कोणाचा समजायचा हा प्रश्न तसाच अनुत्तरित राहतो.
बाकी indrajit sawant यांनी केलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाची मांडणीबद्दल आणि त्यांना आलेल्या धमकीच्या ऑडिओ क्लिपबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.